Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण सावळ्या महिलांसाठी सात कलरच्या साड्या. पहिली साडी येलो कलर साडी. फिकट पिवळा कलर हा सावळ्या महिलांवर उठून दिसतो, म्हणून फिकट पिवळा कलर हा सावळ्या महिलांनी नक्की ट्राय करावा. दुसऱ्या नंबरवर आहे लाल कलरची साडी. लाल कलरची साडी सगळ्याच महिलांना खूप आवडते. हा कलर सगळ्यांना खूपच आवडतो, म्हणून सावळ्या महिलांनी ही साडीसुद्धा निवडावी. कांजीवरम सिल्क, पैठणी, जॉर्जेट अशा प्रकारे तुम्ही निवडू शकता. तिसऱ्या नंबरवर आहे येलो कलर किंवा lemon yellow colour. Lemon yellow कलरमध्ये तुम्ही अशा प्रकारे साडी निवडू शकता. आजच्या सगळ्याच साड्या खूप छान आणि सुंदर आहे आणि लेटेस्ट आहे. चौथ्या नंबरवर आहे राणी पिंक कलर. लग्न समारंभात किंवा पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही राणी पिंक कलर हा निवडू शकता. सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये साड्यांची खूप ट्रेंड आहे. पाचव्या नंबरवर आहे फ्रेंड पिस्ता कलर, लाईट हिरवा. तुम्ही अशा प्रकारच्या साड्या निवडू शकता. पिस्ता कलरची साडी खूपच रिच लुक देते फ्रेंड्स. सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्ही एखादी साडी घेऊ शकता. सहाव्या नंबरवर आहे फ्रेंड बॉटल ग्रीन कलर, गर्द हिरवा. तुम्ही जर एखादी ग्रीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशी साडी नक्की घ्या फ्रेंड, कारण की सध्या प्लेन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे. सातव्या नंबरवर आहे friend cream colour. Cream colour हा खूपच रिच लुक देतो, रॉयल लुक देतो. तुम्ही तुमच्या कपाटात एखादी तरी क्रीम कलरची साडी नक्की ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.